मैत्रिणीचा मोठा भाऊ मला चोदून गेला. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी अभ्यासाला जायचे तेव्हा तिथेच झोपायचे. रात्री तिचा भाऊ माझ्याजवळ यायचा. नमस्कार मित्रांनो, माझी मागील कहाणी गर्लफ्रेंड आणि तिच्या अम्मीला एकमेकींसमोर चोदलं तुम्ही वाचली आणि आवडली, धन्यवाद. ही कहाणी माझी नाही, माझ्या एका नियमित वाचकाची आहे. तिने तिचा पहिला सेक्स अनुभव सांगितला, तो मी तुम्हा सर्वांशी शेअर करत आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा ती 12वीत होती आणि तिचा फिगर 30 2632 होता. फरिहा नेहमी तिच्या मैत्रिणी रियाच्या घरी अभ्यासा. फरिहाची नजर कार्तिकवर पडली. कार्तिक खूपच स्मार्ट मुलगा होता. फरिहाने पाहिलं की कार्तिक तिला नेहमी पाहतो आणि कुठे ना कुठे निमित्ताने तिला स्पर्श करतो. फरिहाने याचा कधीही विरोध केला नाही. अशा प्रकारे वेळ निघत गेला आणि कार्तिकला लागला आणि मग वरून अटत होती, त्यामुळे मी तशीच होऊन राहिले आणि तो थोड्या वेळाने माझ्या गरम शरीराला सहलवून मजा घेऊन निघून गेला. मला खूप लाज वाटली, पण त्याचवेळी माझ्या शरीरानेही अंगडाई घेतली होती, माझी वासना जागी होऊ लागली होती. सकाळी जेव्हा डोळे उघडले तेव्हा सगळं सामान्य होतं. मग मीही त्या रात्रीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून निघून गेले. दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा तेच झालं. यावेळी त्याने सहलवताना माझा निप्पल थोडा जोरात दाबला. दुखण्याने माझी सिसकारी निघाली आणि तो एकदम घाबरून निघून गेला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तेव्हा कार्तिक हॉलमध्ये होता. आणि जेव्हा मी घरी जायला निघाले तेव्हा तो एकदम जवळ येऊन म्हणाला, तू काल रात्री झोपली नव्हतीस ना त्यावेळी? मला खूप लाज वाटली. मी त्याच्याकडे पाहिलं नाही आणि सरळ चालत राहिले. गेटवर पोहोचल्यावर मागे वळून पाहिलं तेव्हा कार्तिक मलाच पाहत होता. मला लाज वाटली आणि मी तिथून निघून गेले. मग रात्री कार्तिकने माझ्या टॉपच्या आत हात घालून खूप प्रेमाने निप्पल आणि स्तनांवर हात फिरवला आणि दुसरा हात चुतवर नेऊन सहलवायला लागला. मला थोडी थोडी उत्तेजना जाणवत होती, पण त्यावेळी भीतीमुळे मी काहीच करू शकले नव्हते. थोडा वेळ तो माझ्या शरीराशी खेळत राहिला आणि निघून गेला. हा सिलसिला जवळजवळ रोजचा झाला. कधी तो येत नसे तेव्हा मी त्याची वाट पाहायला लागले. एकदा त्याने असं खेळत खेळत माझी लेगिंग अंडरवेअरसह एका झटक्यात खाली केली. तेव्हा जाणवलं की तो मागे आपलं लंड बाहेर काढून माझ्या गांडीच्या दरीत घुसवण्याचा प्रयत्न करत होता. इतक्या गरम लंडचा पहिल्यांदा स्पर्श होताच मी बेशुद्ध झाले. त्याने माझ्या एका हातात आपलं लंड पकडवून पुढे मागे करायला लागला. यामुळे त्याचं लंड आधीपेक्षा मोठं आणि फुललं, ज्यामुळे मला आणखी जास्त भीती वाटायला लागली. त्यानंतर त्याने माझ्या चुतमध्ये बोटही केलं आणि निघून गेला. मग दिवसा मी त्याच्याशी नजर मिळवली नाही आणि निघून गेले. पुढच्या रात्री यावेळी तो माझ्या कुमारी चुतमध्ये लंड घालण्याचा प्रयत्न करायला लागला. तेव्हा मला एकदम दुखलं. मी त्याला थांबवायचा प्रयत्न केला आणि त्याला जाण्यास सांगितलं.
तेव्हा तो म्हणाला, मला तुझ्या ओठांवर एकदा चुंबन घेऊ दे, मग मी जाईन. त्यासाठी त्याने मला पकडून मागे वळवलं. जशी मी वळले तेव्हा मी पाहिलं की तो एकदम नग्न होता. आपले ओठ माझ्या ओठांशी लावून तो हळूहळू चोखायला लागला. मला एकदम वासनेचा नशा चढला. त्याची जीभ माझ्या तोंडात आत सर्वत्र फिरत होती. पण मी त्याला जास्त साथ दिली नाही. पण तो मला चुंबन घेत घेत माझे स्तन दाबायला लागला आणि माझ्या चुतमध्ये बोट करायला लागला. यामुळे मी गरम झाले. आणि मग त्याने मला दुसऱ्या खोलीत जाण्यास सांगितलं, म्हणाला, मी तुला नग्न पाहू इच्छितो आणि प्रकाशात चुंबन घेऊ इच्छितो. तेव्हा मी म्हणाले, तू जा, मी येते. त्याच्या गेल्यावर मी कपडे ठीक केले आणि हळूहळू त्याच्या खोलीत गेले. त्याने झटकन गेट बंद केलं. तो एकदम नग्न उभा होता. त्याने मला झटकन पकडून चुंबन घ्यायला सुरू केलं आणि माझे कपडे काढले. मी लाजेने डोळेही उघडले नाहीत आणि त्याने मला पूर्ण नग्न केलं आणि माझ्या संपूर्ण शरीरावर चुंबन घ्यायला लागला आणि नीट चोखायला लागला. मग चुंबन घेता घेता कधी मीही त्याची साथ द्यायला लागले माहीतच नाही. तेव्हा त्याने मला बेडवर बसवलं आणि एकदम जवळ आला. त्याचं लंड एकदम माझ्या तोंडाजवळ होतं. त्याचं लंड सुमारे 7 इंच आणि 2.5 इंच जाड होतं. त्याने मला लंड तोंडात घेण्याचा इशारा केला, पण मी नकार दिला. मग तो म्हणाला, सुरुवातीला थोडं विचित्र वाटेल, मग तू स्वतः मागशील. तेव्हा मी विचार केला की प्रयत्न करून पाहू. मी त्यावर चुंबन घेतलं, पण मला चांगलं वाटलं नाही. मग त्याने सांगितलं की वरच्या टोप्यावर चुंबन घे. जशी मी तोंड जवळ नेलं तेव्हा त्याने एकदम माझे केस ओढले. जशी मी थोडी किंचाळले तेव्हा त्याने एकदम लंड माझ्या तोंडात घातलं आणि डोकं पकडलं. पण मग त्याने लगेच लंड माझ्या तोंडातून काढलं. मग तो माझ्यावर आला आणि माझे स्तन चोखत चुंबन घ्यायला लागला आणि आपलं लंड माझ्या चुतच्या दारावर फिरवायला लागला. यामुळे माझ्या मनात उत्तेजना वाढत होती, पण मी काहीच बोलले नाही. यामुळे हॉट व्हर्जिन चुतच्या चुदायचा मार्ग मोकळा झाला. त्याने हलका झटका दिला आणि त्याच्या लंडचा टोपा एकदम चुतमध्ये अडकला आणि माझ्या तोंडातून किंचाळी निघाली. एकदम त्याने माझ्या तोंडावर हात ठेवला. मला खूप दुखत होतं तेव्हा मी रडत राहिले आणि त्याला लंड काढण्यास सांगत राहिले. माझ्या डोळ्यांसमोर तारे नाचायला लागले आणि चुतमधून रक्त टपकत असल्याचं जाणवलं. पण तेव्हा कार्तिकने माझं एकही ऐकलं नाही आणि एक दोन झटक्यांत अर्ध लंड आत गेलं. आता तो चुंबन घ्यायला लागला. माझे अश्रू थांबत नव्हते. मग थोडा वेळ तसाच चुंबन घेत राहिला आणि मग एका झटक्यात पूर्ण लंड माझ्या चुतमध्ये घातलं. मी एकदम चीत पडले आणि त्याचं सगळं वजन माझ्यावर होतं. आणि त्याने धक्के मारायला सुरुवात केली. थोड्या वेळाने मला थोडा थोडा आनंद यायला लागला, पण त्यासोबत जलन आणि दुखणंही खूप होतं. कार्तिकने धक्के चालू ठेवले आणि माझ्या दुखऱ्या सिसकाऱ्या आता गोड दुखण्याच्या सिसकाऱ्यांत बदलल्या.
मी थोड्या वेळात दोनदा जडले. मग थोड्या वेळाने माझ्या चुतमध्ये त्याचा गरम गरम लावा जाणवला. खूपच छान अनुभव होता. एकदम जन्नतच्या सैरेची फील आली. त्यानंतर तो माझ्यावर तसाच होऊन राहिला, चुंबन घेत राहिला. थोड्या वेळाने त्याचं लंड पुन्हा उठायला लागलं, पण मी नकार दिला आणि मग त्यानेही जास्त जोर दिला नाही. मी माझे कपडे घातले आणि परत खोलीत येऊन.